आज मी ओल्या तुरी ओल्या तुरी असतात ना बाजारामध्ये, त्या ओल्या तुरीची आमटी करून कशी करायची ते दाखवणार आहे. मी सुकं खोबरं, लसूण, मिरची सर्वप्रथम कढई गरम करून त्यामध्ये गरम करून घ्यायचं. असं थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं, आणि आपण तुरीचे दाणे आहेत ते पण भाजायला टाकायचं ह्याच्याबरोबर, खोबऱ्याबरोबर सर्व भाजून घ्यायचं जरा असं चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा, हे मी आता असं भाजून घेतलेलं आहे. मस्तपैकी तुरीचे दाणे असे भाजले आहेत.
वाजलीची.
हे खोबरं, लसूण, मिरची यामध्ये टाकून हे भाजलं होतं. ते आता मिक्सरला लावायचं, ते असं टाकायचं मिक्सरमध्ये. आता हे आपण वाटून घेऊया. असं
हां, बोल.
असं आता मी वाटून घेतलं मिक्सरमधून.
बोल.
असं झालं ते आपण असं वाटून केलं ते. हे बघा, आता मी हे असं वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये. हे असं झालं आहे ते तुरीचे दाणे होते ना, ते असे झाले. आता मी असे वाटून घेतले. आता आपण ही आमटी करूया. सर्वप्रथम एका भांड्यात तेल टाकूया, जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा, असं टमॅटो, एक टमॅटो घेतला आहे मी, चांगला भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हा गरम मसाला आहे, गरम मसाला एक चमच, गरम मसाला, धनापूड एक चमच, ते चांगला कांदा भाजला आहे मस्त. आलं लसूण आपण ह्याच्यामध्येच टाकलेलं आहे वाटणामध्ये, त्यामुळे आता आलं लसूण पेस्ट टाकायची काय एवढी गरज नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ.
बघा असंच आपण हे हलवून घेतलं. आपण याच्यामध्ये मिरची टाकले. जर आपल्याला लाल हवं तिखट असेल तर थोडंसं लाल तिखट टाकूया आपण, थोडंसं असं लाल तिखट टाकू.
वाफ भाजी.
पाणी होतो आमटीत, पाणी झालं बघा ओतलं. मस्त आमटी बघा करून एकदा मस्त लागते. थंडीमध्ये असतं हे सीझन असतो तुरीच्या शेंगाचा. थंडीमध्ये भाताबरोबर भाकरीबरोबर छान लागते बघा करून तुम्ही. मी असं पाणी ओतून धुवून घेतो ते पाणी. पाणी मी वाटलेलं पाणी होतं ते धुवून घेतलं, त्याच्यातच टाकलं असं. चवीनुसार मीठ, मीठ घालू आपल्याला आपल्या चवीनुसार. मस्त अशी आमटी झाली बघा आता, छान झाली करून बघा. वरून कोथिंबीर.
शिजवायचं.
हे आता आपण भाजून घेतलं होतं ना, भाजून वाटून घेतलं होतं, त्यामुळे आपल्याला काही जास्त शिजवायची गरज नाही. दहा मिनटं पंधरा मिनटं चांगलं शिजू द्यायचं उकळू, मस्त असं शिजू द्यायचं दहा पंधरा मिनटं. आपलं झालं सांबार, तुरी ओल्या तुरीची आमटी. बघा कशी वाटते, छान वाटली, आवडली तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा.